नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पाढे नेमके तयार कसे करायचे असतात. तर आज तुम्हाला मी ते सांगणार आहे. चला तर मग आपण याच्या अगोदर हा व्हिडिओ घेतलेला आहे, पण तो वेगळ्या ट्रिकने घेतलेला आहे आणि आज तुम्हाला मी पाढे तयार करण्याची एक वेगळी ट्रिक सांगणार आहे. तेही 1 ते 30 पर्यंतचे पाढे तयार कसे करायचे आणि तेही एकाच ट्रिकने. तर तुम्हाला हे सर्व मी सांगणार आहे. चला तर मग जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर बघा, पाढे तर तुम्हाला पाठ पाहिजेतच. पाढे हे प्रत्येकाला पाठ केलेच पाहिजेत, कारण जर तुम्हाला पाढे पाठ नसतील तर तुम्हाला पुढचे जी गणित वगैरे आहेत तर ती तुम्हाला करता येणार नाहीत. गुणाकार असू दे, भागाकार असू दे किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना तुम्हाला पाढे खूप महत्वाचे आहेत. पाढे येणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पाढे तयार कसे होतात आणि पाढे आपण तयार कसे करायचे असतात. चला तर मग आपण पाहूया. आता बघा, इकडं आपण काय केलेलं आहे, 1 ते 10 पर्यंत आपण अगोदर अंक लिहिले आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर आता बघा, पाढे तयार कसे करायचे आणि तेही एकाच ट्रिकने 1 ते 30 पर्यंतचे पाढे, म्हणजेच बे ते 30 पर्यंतचे पाढे. आता बघा, इथं 1 आहे, इथं 2 लिहा. फक्त आपल्याला शेवटपर्यंत 30चा जरी आपण पाढा तयार केला तरी इथं फक्त आपल्याला फक्त अंक मोजायचे, बाकीचं काही करायचं नाही. हे बघा, 1, इथं 2 लिहिला, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. तर अशा प्रकारे फक्त आपल्याला अंक म्हणायचे, फक्त आपल्याला 1 2 म्हणायचे आहेत. आणि हे तर आपल्या सर्वांना येतच, 1 ते 100 पर्यंत फक्त आपल्याला अंक म्हणायचे. आणि इथं आपला पाढा बेचा आपण तयार केलेला आहे. बे के बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक्क 12, बे साती 14, बे अठी 16, बे नवे 18, बे नवे 18 आणि बे दहा 20. तर अशा प्रकारे इथं आपण पाढा बेचा तयार केलेला आहे. तर तुम्हाला समजलं असेल, फक्त आपण इथं अंक म्हणायचे. आता बघा, इथं 1 आहे, इथं 2 आहे, इथं 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
फक्त आपण काय केलं, अंक मोजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण 3चाही पाढा लिहिलेला आहे. 3 एकी 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाच 15, 3 सक 18, 3 सत्ते 21, 3 आठ 24, 3 नऊ 27, 3 10 30. तर मुलांना हे माहिती पाहिजे की नेमके पाढे तयार कसे केले जातात किंवा पाढे तयार कसे होतात, त्यामुळे खास हा व्हिडिओ आज घेतलेला आहे. तर आता आपण 3चा पाढा लिहिला. समजा इथं 1 2 3 4, त्यानंतर 5 6 7 8 9. तर बघा आता आपण 9चा पाढा तयार करूया. आता आपण काय करू, फक्त वरचे अंक आपण मोजूया. 9 नंतर काय येतं, 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18. 18 नंतर काय येतं, 19 20 21 22 23 24 25 26 27. त्यानंतर बघा 28 29 30 31 32 33 34 35 36. त्यानंतर बघा 37 38 39 40 41 42 43 44 45. आपल्याला फक्त याच्या पुढची संख्या मोजत जायचं आहे या संख्येपर्यंत आणि आपोआप तो पाढा आपण तयार करू शकतो. बघा आता 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63. त्यानंतर बघा 64 65 66 67 68 69 70 71 आणि 72. 73 74 75 76 77 78 79 80 आणि 81. आणि त्यानंतर 82 83 84 85 86 87 88 89 90. तर अशा प्रकारे आपण 9चाही पाढा आपण तयार केलेला आहे. तर एकदम सोपं असतं. समजा इथं आता आपण 9 नंतर 10, त्यानंतर समजा 11 लिहिलं, 12 लिहिलं किंवा इथं आपण 13 लिहिलं. तर आता आपण पाढा तयार करू 13चा आणि फक्त आपण वरच्या संख्या मोजू. बघा 13 नंतर काय येतं, 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि इथं लिहायचं 26. 26 नंतर पुढे मोजायचं 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52. त्यानंतर बघा 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65.
66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78. बघा, अशा प्रकारे तुम्ही पाढे तयार करू शकता. खूप सोपं आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग 78 नंतर आपल्याला मोजायचं आहे 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 1, 2, 3, 4 म्हणजेच 104. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 म्हणजेच 117. 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30 म्हणजेच 130. तर अशा प्रकारे आपण 13चाही पाढा इथं लिहिलेला आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे तुम्ही 20 पर्यंत पाढे लिहू शकता आणि 20च्या पुढचेही पाढे आता आपण घेऊया. समजा इथे 13 नंतर आहे 14, नंतर 15 आहे आणि इथं 16 आहे. आता आपण हा एक पाढा तयार करू 16चा आणि आपण मग पुन्हा 20 नंतर पुढे पाढे घेऊया. आता बघा, इथून आपल्याला मोजायचं आहे, इथून आपल्याला मोजायचं आहे. 16 नंतर काय येतं? 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आणि इथे येणार आहे 32. तर तुम्ही अशाच प्रकारे काउंटिंग करू शकता. 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, इथं येणार 48. म्हणजे पाढे तयार कसे करायचे खूप सोपं आहे. फक्त तुम्ही अंक म्हणू शकता आणि जर तुम्हाला सांगितले की तुम्ही पाढे तुमच्या वहीमध्ये लिहा तर तुम्ही अशा प्रकारे पटपट मोजून तुम्ही ते पाढे लिहू शकता. आणि जर तुम्हाला पाढे पाठ असतील मग तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण पाढे पाठ असलेच पाहिजेत. आता इथं आहे 48. त्यानंतर बघा 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63 आणि 64. त्यानंतर बघा 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. त्यानंतर 80 नंतर 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95 आणि 96. 97, 98, 99, 100, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 म्हणजेच 112.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 म्हणजेच 128. 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44 म्हणजेच 144. 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60 म्हणजेच 160. तर अशा प्रकारे आपण 16चाही पाढा तयार केलेला आहे. आता आपण या पुढचे पाढे घेऊया. आता काय येतं बघा 16 नंतर. आता आपण हे सगळं पुसून टाकू. आता बघा आपण काय करूया, इथं तर मी म्हणजे हे 1 ते 10 इथं अंक आपण काढलेले आहेत, तर मग तुम्हाला फक्त समजावं म्हणून फक्त मी याच लाईनला खाली लिहिते. बघा 16 नंतर काय येतं, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. समजा आता आपल्याला 23चा पाढा लिहायचा आहे, तर आपल्याला हे सगळे अंक पुन्हा आपल्याला मोजावे लागतील. तर 23 नंतर बघा 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45 त्यांना 46. त्यानंतर बघा 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68 इथे येणार 69. त्यानंतर बघा 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91 इथे येणार 92. त्यानंतर बघा 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 इथे येणार 115. आता बघा 15 पासून पुढे आपण मोजायचं आहे. 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38 म्हणजेच 138. त्यानंतर बघा 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60 आणि 61 म्हणजेच 161. त्यानंतर बघा 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84 म्हणजेच 184.
85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, म्हणजेच 200 झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 म्हणजेच 207 झाले. तर बघा, हे सगळं जे होतं ते 100च्या पुढचे अंक होते. आता पुन्हा आपण 100 म्हटलं म्हणजे 100 आणि अगोदरचे 100 200 झाले. ते लक्षात ठेवायचे व्यवस्थित. 207 झाले. आता इथून पुढे आपल्याला मोजायचं आहे 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 म्हणजेच 230 झाले. आणि त्यानंतर बघा, म्हणजेच इथं आपण 23चा पाढा पूर्ण केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हाही पाढा तयार केलेला आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे 30 पर्यंतचे पाढे तयार करू शकता. फक्त तुम्हाला अंक मोजायचे आहेत, बाकीचं काहीही करायचं नाही. आणि एकाच ट्रिकने आहे, म्हणजे बे ते 30 पर्यंतचे पाढे तुम्हाला मी एकाच ट्रिकने सांगितलेले आहेत. याला दुसरी कोणतीही ट्रिक वापरायची नाही. तर पाढे तयार कसे होतात हे तुम्हाला या एकाच ट्रिकने मी सांगितलेलं आहे. चला तर मग, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.